दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील नेरळ येथील आदिवासी वसतिगृहात राहून शिक्षण घेणाऱ्या वंदना बाळू पारधी या दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीचा सर्पदंश झाल्याने मृत्यू झाला आहे. घरी आई एकटी असल्याने मागील काही दिवस वंदना ही आपल्या घरातूनच वसतिगृहात येऊन शिक्षण घ्यायची. कर्जत तालुक्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या शेलू ग्रामपंचायतीमधील बेडेसगाव येथील कोतेरीवाडी येथील वंदना यावर्षी दहावीला गेली होती. विद्या विकास मंदिर शाळेत ती शिकत होती. शुक्रवारी आपल्या घरी पोहोचलेली वंदना ही सोमवारपासून वसतिगृहात पूर्ण वेळ राहण्यासाठी येणार होती. त्यासाठी आपल्या घरी असलेली सर्व कागदपत्रे घेऊन येते असे सांगून गेलेली वंदना पुन्हा वसतिगृहात परतली नाही. सायंकाळी घरी शेतात कामे करून परतलेली वंदना हिला सर्पदंश झाला. याबाबत माहिती होताच तिच्या आईने आजूबाजूच्या तरुणांना सांगितले. त्यानंतर तरुणांनी लगेच वांगणी येथे रुग्णालयात नेण्यासाठी धडपड सुरू केली, मात्र तिचा मृत्यू झाला. शिक्षण पूर्ण करून आपल्या आईचा आधार बनण्याऐवजी वंदना ही या जगात राहिली नसल्याने भेडेस गावामध्ये दुःखाची छाया पसरली आहे. वंदना ही अभ्यासात हुशार असल्याने आपल्या कुटुंबाचे नाव मोठे करेल म्हणून तिच्या आईने तिला वसतिगृहात ठेवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करीत आहे. lokshakti लाईव्हसाठी नरेश जाधव, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.